ए ए एक phone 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 phone.
कोणा?
अरे सोनाली मॅडमचा फोन. हॅलो, हा बोला madam. Thank you thank you. लग्न झालं ना आपलं, कॉंग्रॅच्युलेशन्स केलं.
क्या करतायत आपल्या? माझ्याकडनं thank you सांग.
मॅडम नयन पण thank you सांगते. हो हो, नाही न्यूझीलंडला जाते हनीमूनला. एम एच जे ट्रॅव्हल्स नावाची कंपनी आहे, ते सगळं मॅनेज करतायत. हो हो हो, अख्खं अख्खं सगळं सगळं. तुम्ही कुठे आहात? हास्यजत्राच्या सेटवर. अच्छा अच्छा, तुम्हाला तो विमानाचा स्टॅच्यू मिळाला तर तुम्हाला मला द्यायचा आहे? ओके ओके, मी नेमका आज नाही आहे तिथे मॅडम. अच्छा, नेक्स्ट शेड्यूलला द्याल का? ओके, चालेल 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 चालेल. आणि ते पाणीपुरी आणि मोदक ते ना नंतर नंतर बघतो.
स्टॅच्यू.
स्टॅच्यू देतो. हा, ये, हा.
Hello sir.
Hello sir.
अरे बापरे,
Hello hello,
Hello ma'am.
Vijay Sanap.
मी प्रिया.
आणि मी शावली.
गर विजय सानप ह्या नावाने बुकिंग केलंय.
चालेल sir, let me check.
हा हा हा.
Let me check. Okay. आ ही घ्या सर.
ठीक आहे मॅडम, आम्ही तुमचे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तुमचे एअरप्लेनचं तिकीट आहे मॅडम, रूमचं बुकिंग आहे मॅडम, आणि सगळे तुमचे कुपन आहे, डिस्काउंट कुपन सगळे सगळे. Happy journey.
thank you thank you.
Journey journey happy happy.
ए ए
मला भारी मज्जा येणार आहे.
ए एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ए ए
काय झालं?
तुला झापले मानवतो
hello hello,
Hello
काय?
काय
hello.
Hello hello sir.
Honeymoon package book केलंय ना?
हो सर.
हो सर.
सगळीकडे माझंच बुकिंग केलंय, बायकोचं नावच नाहीये. बायको कुठे आहे?
सर हनीमून पॅकेजमध्ये आम्ही फक्त माहोल देतो सर, बायको तुमची तुम्हाला जाणायची असते सर.
नाही तसं नाहीये, ही बायकोच आहे ना माझी. हा, तुम्ही ते घोळ केलं ना, ते बुकिंगमध्ये नाव नाही यायचं, हे जरा बघा.
हो सर, हो सर, हो सर.
हो सर.
मला बघू, मला इकडे बघू.
हां
हां
चालेल सर, let me check.
हां,
जाडी मार जाडी मार जाडी मार जाडी मार.
झाडीमार म्हणजे काय म्हणताय?
ते चेक करतायत ते झाडीमार म्हणजे.
सर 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 मगाशी तुम्ही नाव सांगितलं विजय सानप.
हां करेक्ट.
हे विजय सानप आणि मी नयन, नयन माने.
हा हा
मॅडम, तुमचं खरंच लग्न झालंय?
हो.
हां,
तुम्ही खरंच कपल आहे?
अरे हो, हे काय प्रूफ पण आहे माझ्याकडे.
अरे अरे का
काय बोलतो उगाच हनीमून
नाही.
नाव तुमचे त्याचे
पॅकेज बुक करायला येऊ का आम्ही?
तसं नाही.
Hello
एक एक मिनिट, आमचं एक एक मिनिट,
एकच मिनिट. नाही सर, तुम्ही बसा एक मिनिट.
अरे पण
अरे माझा प्रॉब माझा
Please
माझं बुकिंग नाही केलं
प्रॉब्लेम.
नाही जा जा सर, जा
ना
please please done sir.
sir.
माझं.
या ना सर. सर मॅडम आपण नंतर.
hello hello hello
हा sir. Hello sir.
Hello sir,
hello Mister Kamal Mane from Rajdhani Satara, M H अकरा.
मी प्रिया.
आणि मी शावली.
बुकिंग आहे का बघा आमचं ते तेवढं बघा.
हा, चालेल सर, let me check.
Mane ना?
हा तर तुम्ही माने ना माने, पण मी मानेच.
मस्त आहे ना दाढी मिशी?
दे चालले.
हा सर, सापडले सर. हे सर तुमचं.
हा, सापडले का?
Sir, you have a wonderful journey sir.
हा, जा सर.
आता एवढं ब्युटिफुल न विश केलंय म्हणल्यावर वंडरफुलच होणार आहे सगळं.
दाढी लय चाबरी आहे.
काय
काय नाही सर, काय नाही sir, enjoy sir, enjoy your day sir.
काय काय?
जा सर, जा सर.
आम- आम- आमचा प्रॉब्लेम आहे. हा.
हा हा सर, तुम्ही या, तुम्ही बोला.
ओय
हा,
तुमचं काय ते बोलते बोलून.
ए ए आमचं जर आहे.
ओय, ज- ज- नाही नाही, जरा थांबा, जरा थांबा.
अ, ते टेन
हे काय?
काय सर?
काय सर?
मिसेस कमल माने म्हणून बुकिंग केलंय माझं.
हो सर.
अरे हो काय काय मी मिसेस आहे वय? हा काय बांगड्या भरून आलो होय इथं मी?
नाही सर.
नाही
काय?
मग मिसेस काय म्हणताय तुम्ही? हे काय आहे आणि इथं
नाही सर.
बघू सर.
काय आहे? सगळीकडे लगा फिमेल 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 लिहिलंय तुम्ही.
सर
बरं, ही माझ्या रूममध्ये कोण आहे? मिस्टर कम मिस्टर नयन माने, हे कोण आहे?
ए ए ओ ओ ह्यो नाही आहे, ह्यो ही आहे.
हा?
हा हा माझा बाय, ही ही माझी बायको आहे, नयन माने.
लगा जवळजवळ बनवा बनवी केली तुम्ही.
आ-
अहो, हे काही नाही हो, हे ह्यांचा असाच घोळ आहे.
सर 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 एक मिनिट सर. अ, तुमचं नाव विजय सानप?
अरे यार, दुसऱ्यांदा सांगतो यार, विजय सानप नाव आहे यार.
हो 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 हो.
तुमचं नाव नयन माने आणि तुम्ही कमल माने.
कमल माने.
शिवले, कळलं काय तुला काय गोल झालं ते?
काय झालं?
अरे दहिसर पोईसर मॅटर झालंय तर.
आ? काय म्हणजे काय?
नाही, दहिसर पोईसर बाजूबाजूला आहे असं आपल्याला वाटतं, पण दहिसर एका टोकाला आहे आणि पोईसर दुसऱ्या टोकाला आहे आणि त्यांच्यामध्ये अख्खं बोरिवली आहे सर.
बापाला सांग हे उदाहरण जाऊन, दहीसर पोईसर हे उदाहरण द्यायची ते गरज नाही.
हा,
मुळात बेसिक प्रॉब्लेम झालाय ना, तो सॉल्व्ह करा ना तुम्ही यार, प्लीज यार.
नाही, तसं नाही सर, तसं नाही.
बघा बघ,
कसं असतं सर, तुमचं नाव काय आहे?
अरे यार, विजय सानप, तिसऱ्यांदा सांगतो यार नाव मी.
हा हा सर, आणि तुमचं नाव आहे?
नयन माने.
आणि तुमचं नाव आहे?
कमल माने.
हा, आमच्या सिस्टीमलाच असं वाटलं की माने माने हजबंड वाईफ, आणि मग त्यांचं हनीमून आमच्या सिस्टीमने बुक केलाय सर.
हा सर.
अरे
आणि तुम्ही एकुलते एक राहिलाय सर.
अरे यार तुम्ही,
सर, सिस्टीमचं गोंधळ आहे सर.
अरे सिस्टीमवर टाकू नका यार, तुम्ही मॅन्युअली फीड करता ना, अपलोड कोण करतो? तुम्हीच करता ना.
हा
तुमच्यामुळे घोळ झाला, तो सॉल्व्ह करा यार प्लीज.
हा, बघा तेवढं.
हम्म, सर पण
ब-
यांच्या मॅटरमध्ये तुमची मज्जा झाली सर.
हे बे
माझी कसली मजा?
आम्ही मजाक मजाक मध्ये तुमचा वसई नायगाव देवा मला पाव झाला सर.
हा म्हणजे
काय बोलती बाबू?
म्हणजे तुम्ही सोलो ट्रिपला चालले होते ना, तुम्हाला बायको पण भेटली आणि हनीमून पॅकेज पण भेटले सर.
हा.
अरे यार, काय बोलते यार ही पोरगी?
तसं
तुम्हाला कळ- तुम्ही आता काय बोला तुम्हाला कळतंय का?
सॉरी, मी
अरे यार, ज्याने हनीमून पॅकेज बुक केलंय तो सोलो जाणार आहे, आणि मुळात माझी बायको या तिसऱ्या माणसाबरोबर का जाईल कुठेतरी?
नाही नाही, पाहुणे आहे बघा, तिसऱ्या नाही, माझ्या बरोबर चालले हो त्या.
अरे काय
अरे माझ्यासाठी तू तिसराच आहेस ना यार, तू काय बोलतोय?
ऐका
तुम्ही आता
ते तो मुद्दा नाही
बाबू, ऐक.
प्लीज
ए- एक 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 मिनिट,
ऐका, माझा माझा
थांब.
एक मिनिट, तुम्ही आता काय बोलत जरा ऐका, तुम्ही काय
मा- आपण मला
आ- आ-
बोलताय.
बोलू तर द्या ना तुम्ही, मला मला बोलूच दे.
थांब, अरे थांबा ना तुम्ही, थांबा ना तुम्ही, भांडू नका.
अरे
इथे प्रॉब्लेम काय आहे? माझ्या नावापुढे मेल लिहिलंय, मे- मेल केलंय माझं.
आणि माझं फिमेल केलंय लागा तुम्ही, बाय आहे का मी इथं लगा?
नाही नाही नाही, मी ना कंप्लेंट करणार आहे, मेंटल हॅरेसमेंटची कंप्लेंट टाकणार आहे तुमच्या विरोधात.
काय
बास, मला नाही माहिती.
ऐका ना, दोन्ही मानांपैकी एकाच मानाने बोला ना, माझी मान दुखायला लागली आहे.
हे बघ,
नाही नाही नाही.
अशीच शांतता पाहिजे आता. आता कोण काय बोलणार नाही, हीच शांतता अशीच. तुम्ही मला बायकावर केले,
आ- असं आता कमल हे बाईचंच नाव आहे ना सर?
कोणी सांगितलं? कमल हसन कोण आहे मग?
कोण आहे?
कोण आहे?
अरे कमल हसन चाची चारशे वीस बघितलं नाही का?
नाही.
नाही.
आ- आ- ऐका, थांबा. मुळात कमल हसन कोणी हा प्रश्नच नाहीये. त्या मा- माझी फाईल कुठे आहे?
इथे इथे.
अंगावर येऊ नका सर.
हा, या बुकिंगमध्ये फक्त माझं नाव आहे, माझ्या बायकोचं नाव आहे, हा प्रश्न आहे ना?
हा हा सर,
मग तो प्रश्न सॉल्व्ह करा ना यार तुम्ही.
हा
तुम्हाला मी बेसिक प्रॉब्लेम झाला ते सांगतो, तो सॉल्व्ह करत नाही तुम्ही, दुसऱ्यांना Entertainment करत बसताय यार.
नाही सर, करतो करतो सर. मॅडमचं आडनाव जर का सानप असतं तर हा मॅटरच झाला नसता ना.
अरे पण मला नाही बदलायचंय माझं आडनाव. माझी काहीतरी आयडेंटिटी आहे ना, मला तेच माझंच आडनाव लावायचंय.
मग सर तुम्ही बदला ना, तुम्ही माने करा, लिवायला पण सोपं जाईल, पटापट होईल आमचं.
अरे लिहायला सोपं आहे म्हणून तुम्ही सांगाल ते तुम्ही उला उद्या अ नाव ठेवतो, अ चाललंय असं बोलतील लोक.
अरे
काही बोलताय तुम्ही, अ, सोपं वाटतं म्हणून. मुळात आपल्याला नवरा नाव बदलत नाही, माहिती आहे ना?
हा,
हा नाव
चुकीचं आहे सर.
मग तुम्ही माने सानप लावता काय त्याच्यानी पण तुम्ही-
का लावू, का लावू मी सानप आडनाव मला नाही आवडत. का लावू मी? माझी आयडेंटिटी आहे माने, तेच मला आवडतं, माने.
आला का? चालतंय की मग. हा बघा मग विचार करून.
अरे विचार करून काय बोलतोय हा?
आ कसं?
हो, तुम्ही काय रिॲक्ट होताय?
आणि म्हणजे
तू- अहो, माझी बायको आहे ती बायको.
आडनाव बदलायला लागणार नाही ना म्हणून म्हटलं आपलं.
अरे आडनाव बदलायला लागणार नाही म्हणजे तुम्ही क- काय ऐकताय?
ट्रिप ट्रिप पुरतं व ट्रिप पुरतं, बाकी काही नाही.
अरे
अरे ती काय बॅग आहे का ट्रिप पुरतं नेली आणि परत आणून दिली? तर काही बोलताय.
अहो, ऐक ऐक
ऐक ऐकून घ्या, तुम्ही चुकीचं बोलताय. एक मिनिट, मला त्यांच्याशीच बोलू दे.
अरे थांबा ना यार, ह्यांना सगळं एकटं
बर बर ऐकून, अरे
अरे
सगळेच बोलताय तुम्ही लगा.
ऐक ना,
मुद्दा ऐकून घ्या.
हे बघा,
ए
ऐक ना बाबू, ऐक ना, प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याशी मतलब आहे ना, ऐकून घे ना, कोणाचं तरी ऐकून घे.
एकटंच बोलताय का सगळं? थांबा जरा. मु- मुद्दा काय आहे? सहा दिवसाचा प्रश्न आहे की नाही?
हा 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 हा
फक्त सहा दिवसाचा आहे की नाही? ह्या जर माझ्यावर यायला तयार असतील ना, माझ्या वस्त्राचा खर्च करा, दाढीमिशी काढून बाय बनवून येतो मी.
हा हा चालेल चालेल सर.
चालेल, आम्ही पगारातून स्पॉन्सर करतो.
चालतंय, मला जाण्याची.
पण मी का पुरुष बनून येऊ? मी का येऊ पुरुष बनून? मला नाही यायचं.
अरे
मी काय मोठी मिशी लावून फिरू?
हा मॅडम, नाही, मी- मी कशाला लावू मॅडम, तुम्हाला ट्रिपला जायचं आहे ना.
हे काय तू लाव.
हे बघा तुम्हाला गंमत ऐका ऐका माझं ऐकून घ्या मॅडम, हे मस्त सोल्युशन आहे.
काय
मागच्या आठवड्यामध्ये एक मॅडम आमच्या अशाच मिशी लावून ट्रिपला गेल्या होत्या. त्यांचं लाईफ म्हणजे बाईकडे ते नातकुळे बदलले एकदम मॅडम.
म्हणजे
तुम्ही एकदा भेटता काय त्यांना, तुम्हाला पटेल, तुम्ही पण मिशी लावून जाल मग.
मी कशाला भेटू? ऐका ना, माझं बुकिंग करा ना, एवढंच करायचंय तुम्हाला.
मॅडम बोलवतो बोलवतो मॅडम.
का
मयुरी मॅडम, मयुरी मॅडम या इकडं. मयुरी मॅडम,
म- मयुरी नाव आहे त्यांचं.
मयुरी
आले,
मयुरी
मयुरी येत आहेत.
या या या.
हाय, कसे आहात
आहे
हाय ग.
तुम्ही? हाय.
आहे, मस्त आहे. याच त्या मॅडम ज्या मिशी लावून ट्रिपला गेल्या होत्या, गेल्या होत्या ना?
हो, मी माझी मागची ट्रिप यांच्यासोबतच एन्जॉय केली होती, ते पण ही मिशी लावून. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे हे बघ.
हे बघ.
टावका दिसतंय, टावका.
आईला
भारी आहे.
काय, आणि तुम्हाला माहितीये का, ही मिशी लावून मी खूप एक्सप्लोर केलं होतं. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप.
म्हणजे
म्हणजे या मिशीमुळे मला एक नवीन ओळख मिळाली होती आणि याच मिशीमुळे मला सोनी मराठीने काम सुद्धा दिलं.
काय?
हो. आणि एक सिक्रेट सांगू का तुम्हाला?
हा, सांगा सांगा.
ही मिशी लावते आणि मी भाऊसाहेबचा रोल करते आणि सोबतच मयुरीचा पण रोल करते आणि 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 एकाच दिवशी दोन दोन परडे घेते.
भारी आहे.
सिक्रेट आहे, सिक्रेट आहे, सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे, सिक्रेट आहे.
सिक्रेट सिक्रेट, कोणाला सांगायचं नाही.
नाही.
नाही नाही.
हा, येऊ मी?
हा हा
हा हा, बाय.
बाय. अ, येतो मी. Bye bye bye.
भारी आहे, भारी आहे.
मॅडम आहे.
ए प्रिया, मी ऐकलं होतं की लोकांना टॅलेंटवर कामं मिळतात,
लगा भारी.
हा.
इकडे लोकांना मिशी लावून कामं मिळतात. पहिल्यांदाच ऐकलं हा मी. लय मिशी बुवान पोरगी आहेस तू.
ए
हा शब्दच नाहीये मुळात, उगाच बोलताय तुम्ही. आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा यार,
बुकिंग करा ना आमचं
सॉरी.
बेसिक प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो ते करा ना सॉल्व्ह यार.
एक चल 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 चल, आई करतो करतो सर, आम्ही सगळं करतो.
टाइमपास करताय.
दोन मिनिट.
मॅडम, तुम्हाला मिशी चालणार आहे काय?
अरे नाही चालणार आहे बोललं ना.
नाही, बुकिंग करा ना तुम्ही, बुकिंग, मला जायचं, बुकिंग करा ना.
अ, शेवटचा पर्याय उरलाय आपल्याकडे मॅडम.
हा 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 हा.
सांगा.
अ, एक, अ, आपण ही ट्रिप कॅन्सल करूयात.
आम्ही पैसे भरलेत,
अरे यार
नाही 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 मॅडम, मॅडम, आपण पुन्हा नव्याने ट्रिप आपण अरेंज करूया तुमच्यासाठी.
आम्ही नाही कॅन्सल करणार. एक मिनिट, आम्ही पैसे भरलेले आहेत.
आणि मी आता एकदम लक्षात ठेवेन, तुम्ही मेल आहे, तुम्ही फिमेल आहे.
अरे यार परत तेच करताय यार तुम्ही. मी मेल आहे ती फिमेल आहे हेच सांगतोय.
हो.
हा हा, कळलं कळलं, सॉरी सर.
अरे
तू शेवाले, मी सांगते तेवढा फॉलो.
हा
हा चल कर.
हा
हे इकडनं वर घे, खाली घे, गपची मार, सरकव सरकव
हम्म. हा हा
ए ए ए थांबा, ए ए थांबा थांबा, ए झाकीर थांब थांब थांब.
सरकव. हा वड वड, आत वड, इकडतो आत वड. हा.
काय काय करताय ते सांगा स्टेप बाय स्टेप मला, म्हणजे आता प्रॉब्लेम होणार नाही. सांगा. हा हो, तुम्ही काय जवळून स्किट बघायला आलाय या ना, सांगा ना त्यांना.
सांगतो.
हो लगा, माझं बी दाखवा जरा बघू.
हा.
अ, मिस अ, तू
बघ माझं दाखवा सर का बघू.
ए, नाव विजय सानप,
यांचं आहे विजय सानप हे आहे.
हा हा करेक्ट करेक्ट आहे, मी आहे.
हनीमून पॅकेज
हा बरोबर.
हा.
हा
हे दोघं माझं दाखवा जरा.
विथ कमला माने.
कमला
अरे अरे यार विजय सानप नयन माने कमल, हा कमल माने
नाही तुम्ही कमल.
कमला माने
आणि त्याच्यात तुम्ही कमला माने केले, ह्याच्याबरोबर का जाऊ मी हनीमूनला?
आईला चालतंय की मग.
आ?
अरे
<laughs> मला काय तो, मला जाण्याची मतलब आहे फक्त.
एक आम्ही चालतंय, आम्ही तुमच्या करतो हनीमून पॅकेज.
चालतंय चालतंय. हा हे
चला.
आमचं करून मला काय
आपण तू
अरे
काय बोलणार मी
इकडनं जा.
मला नाही करा, ह्याला काय इन्कमिंग फ्री आहे काय? चालतंय की मग
ए इन्कमिंग फ्री म्हणजे काय म्हणायचे काय तुम्हाला?
मला करायचंच नाही.
मला नाही हा काय आहे?
आई.